तू युद्ध कर. पहिल्या अध्यायापासून जिथून भगवंत बोलायला सुरू करतात ते म्हणजे द्वितीय अध्याय. तेव्हापासून भगवंत वारंवार अर्जुनला हे म्हणतायत की तू युद्ध कर, कर्मयोगासाठी प्रवृत्त करत आहेत. पण हा जो अध्याय योगाचा आहे तो ज्ञानयोगाचा आहे, जड चेतनाचा भेद आहे. आणि हे जड चेतनचं भेद सांगत असताना अर्जुन पुढे विचारतो, अरे हे एवढं सगळं तत्वज्ञान आहे, हे जर ऑलरेडी सगळे मेलेले आहेत तर मी युद्ध का करू? मला युद्ध करण्यासाठी तुम्ही का प्रवृत्त करत आहात? अर्जुनाने जे युक्तिवाद मांडलेला आहे ते योग्य आहे. कधी जर का ते मोहहीन असलं असतं, मोहमुक्त असलं असतं, मोहयुक्त असल्यामुळे तो युक्तिवाद श्रेष्ठ ठरत नाही. भगवंत त्याला पूर्ण पिक्चर दाखवतात. ते म्हणतात की हे जरी असं सगळं दिसत असलं तरी तू निमित्त मात्र आहे, तुझं कर्म करणं काम आहे आणि तुझा कर्मरूपी धर्म हाच आहे की तू युद्ध कर. ज्यांना तू मारणार अशी भावना ठेवणार आहेस ते ऑलरेडी मेलेले आहेत, ते शरीर रूपाने मेलेले आहेत, पण ते आत्मरूपाने सदैव आहेत. पुढे म्हणतात, जो या आत्म्याला मारणारा असे समजतो तसे जो हा आत्मा मेला असे मानतो ते दोघेही अज्ञानी आहेत. जड चेतनचं ज्ञान सांगण्याची ही पृष्ठभूमी, पूर्वभूमी, बॅकग्राऊंड भूमी आहे, जिथे भगवंत सांगतात नाशरहित मोजता न येणारा, म्हणजे आत्मतत्व जो नित्य तत्व आहे त्या तत्वाचे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स भगवंतांनी सांगितलेले की ते नाशरहित आहेत. पुढे वर्णन येतं की त्याला जाळता येत नाही, त्याला गाळता येत नाही, त्याला छेदता येत नाही, त्याला भेदता येत नाही. हे सगळे त्याचे कॅरेक्टरिस्टिक फीचर्स आहेत. आणि नाशरहित असलेला, मोजता न येणारा हा नित्य स्वरूप जीवात्म्याचा, हे शरीर नाशवंत आहेत असं ते सांगतात. आत्म्याला जो कोणी मारणारा आहे असे समजतो तोही अज्ञानी आहे. तसाच हा आत्मा मरू शकतो किंवा मेला हे समजणाराही अज्ञानी आहे. कारण हा आत्मा वास्तविक पाहता कोणाला मारीत नाही आणि कोणाकडून मारला जात नाही. आपला लक्ष मी एक उदाहरणाकडे वेधू इच्छितो. ओ my God picture आपल्या सर्वांना ठाऊक आहे आणि त्या पिक्चरमध्ये श्रीमद भगवत गीताजी परेश रावल वाचतात तेव्हा ते बँकेमध्ये जातात आणि ते म्हणतात हे ऍक्ट ऑफ गॉड आहे, बंदूक घेतात, गोळी चालवतात, मैंने नहीं चलाया, मेरे अंदर भगवान है, ऍक्ट ऑफ गॉड है, असं ते समजवण्याचा प्रयत्न करतात.
मग या युक्तिवादाला उत्तर काय? तर एखादी ऑटोमेटेड मशीन आहे, ड्रिल मशीन आहे. ती ड्रिल मशीन तोपर्यंत चालणार नाही जोपर्यंत त्याच्यामध्ये वीज किंवा बॅटरी नाही. आता वीज असल्यानंतर जरी ऑटोमेटेड असली तरी कोणीतरी चालक पाहिजे त्या मशीनचा. त्या मशीनचा सदुपयोग काय की आपण कुठेतरी भिंतीमध्ये छिद्र पडला, एखादी फोटो फ्रेम लावली, देवाची फोटो लावली, जे काही आहे, त्याचा दुरुपयोग काय? ती घेऊन कोणाचा मर्डर करायला आपण गेलो, कोणाच्या अंगामध्ये त्याला ड्रिल करायला गेलो. आता याच्यामध्ये विजेची काय चूक आहे? वीजचं काम काय? त्याला ऊर्जा देणे, त्याला चालवणे. तुम्ही माणसामध्ये ती घाला किंवा भिंतीमध्ये घाला, त्या मशीनला कुठे, त्या विजेला कुठे कळणार आहे की त्या विजेचा काय दोष आहे? त्याचं चालवण्यावरचा दोष आहे. आणि चालवत कोण असतो? आपण पहिल्या दिवशी गीतेजीच्या महात्म्यामध्ये पाहिलं, मोबाईलचा उदाहरण पाहिला होता. मोबाईल विकायला विकत घ्यायला जातो, जात असलेला तो माणूस जीवात्मा आहे. जी गोष्ट घेतो मोबाईल म्हणजे ते मानव देह आहे, आणि ज्याच्या बदल्यामध्ये घेतोय तो त्याचे पूर्वसंचित कर्म आहेत की दहा हजार वीस हजारची रक्कम देऊन तो घेतो, ते त्याचे कर्म आहेत. आणि त्या कर्मांच्या बदल्यामध्ये, त्या पैशांच्या बदल्यामध्ये तो मोबाईल घेतो, ते मानव देह घेतो, आणि त्यामुळे त्याचा काल ठरलेला आहे. आपण ज्या दिवशी जन्माला येतो त्या दिवसापासून आपला मृत्यूचा काळ ठरलेला आहे आपल्या पूर्वसंचित प्रारब्ध कर्मांमुळे. याचं वर्णन पुढे विस्तृतपणे अनेक पुराव्यांसह गीतेमध्ये आपल्याला पाहायला भेटतं. पण सांगायचा हेतू काय की हे ठरलेलं आहे आणि गोष्ट ठरली आहे तर त्या विजेचा दोष काय? त्या चालविकाचा दोष आहे, आणि ती चालविकाची भूमी म्हणजे आपला विवेक आहे. आपण पुढे श्रीमद भगवत गीतेमध्ये हे पाहणार आहोत की विषयांना समजून घेणारे आपले पंच इंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, आणि ते इंद्रिय ज्याला फीड करतात तो आपला मन, त्या मनच्या परे बुद्धी, आणि त्या बुद्धीच्या अति परे आपला विवेक, आणि त्या विवेकचा अति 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 त्याच्या परे म्हणजे आपला जीवात्मा. ही सिंक्रोनी आहे, ही हायरार्की आहे आपल्या देहाची. आणि या हायरार्कीला पाहता भगवंत म्हणतात की आत्मा हा वास्तविक पाहता कोणाला मारित नाही आणि कोणाकडूनही मारला जात नाही. उभौ तो न विजानीतो नायम हंती न हन्यते, न हंती न हन्यते.
न जायते म्रियते वा कदाचित नायं भूत्वा भविता वन भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हा आत्मा कधीही जन्मत नाही आणि मरतही नाही. तसेच हा एकदा उत्पन्न झाल्यावर पुन्हा उत्पन्न होणार नाही, कारण हा जन्म नसलेला नित्य सनातन आणि प्राचीन आहे. शरीर मारले गेले तरी हा मारला जात नाही. आपण ज्याला स्वतःला समजतो तो म्हणजे शरीर नाही, तो म्हणजे आत्मतत्व आहे. तो नित्य आहे, तो कोणाकडूनही मारला जात नाही. हे शब्द भगवंतांनी मांडलेले आहेत. भूत्वा भविता वान भूयः अजो नित्यः शाश्वतोयम. सनातन शब्द शाश्वतासाठी वापरलेला आहे. जी गोष्ट शाश्वत आहे, जी गोष्ट सनातन आहे, असा तो आत्मतत्व आहे. त्यामुळे महापुरुषांना हे शोभत नाही की ते शोकयुक्त व्हावे. हे मर मेले जाणार आहेत किंवा हे मारले गेले जाणार आहेत या गोष्टीने शोकयुक्त होणं हे महापुरुषांचं लक्षण नाही. पुढे वर्णन करतात, हे पार्था, जो पुरुष हा आत्मा नाशरहित आहे, नित्य आहे, न जन्मणारा न बदलणारा आहे. एनर्जीच्या लॉ मध्ये आपण सांगतो, energy cannot be created nor it cannot nor cannot nor can it be destroyed, but it can be converted from one form into another. पण आत्मतत्वाचा तो ऊर्जाचा सत्र आहे किंवा तो ऊर्जाचा त्याचा स्तर आहे की जिथे it cannot be converted into another form also. तो नाशरहित आहे, तो नित्य आहे, तो कधीही जन्मणारा नाही, तो बदलणाराही नाही. वेदा विनाशिनम नित्यम य एनम अजमव्ययम कथम स पुरुषः पार्थ कम घातयति हंतिकम. याच्या व्याकरणाच्या खोलामध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे. तसं तर पाहता एक एक श्लोकावरती आपण अर्धा अर्धा एक एक तास म्हणजे एक दिवस एक श्लोक अशी चर्चा केली तर वर्ष दोन वर्षाचा कालावधी लागायचा. तसा व्याकरणाच्या दृष्टिकोनातून पाहता, पण अर्थपूर्ण पाहता अर्जुनाला भगवंत म्हणतात, हा ना आत्मा नाशरहित आहे, नित्य आहे, न जन्मणारा न बदलणारा आहे. जो हे जाणतो तो कोणाला कसा ठार करवीत किंवा कोणाला कसा ठार करेल.
पुढे म्हणतात, ज्याप्रमाणे माणूस जुनी वस्त्रे टाकून देऊन दुसरी नवी वस्त्रे घालतो, तशाच प्रकारे जीवात्मा जुने शरीर टाकून दुसऱ्या नव्या शरीरामध्ये जातो. वासांसी जीर्णानी यथा विहाय नवानी गृह्णन्ति नरोपराणी. पुढे म्हणतात, या आत्म्याला शस्त्रे कापू शकत नाही, विस्तव जाळू शकत नाही, पाणी भिजवू शकत नाही, गाळू शकत नाही आणि वारा वाळवू शकत नाही. आत्मतत्व जी ड्रायव्हिंग फोर्स ऑफ लाईफ आहे, त्याचे कॅरेक्टरिस्टिक फीचर सांगता भगवान म्हणतात की त्याला अग्नी जाळू शकत नाही, त्याला वारा सुखवू शकत नाही, वाळवू शकत नाही, त्याला पाणी गाळू शकत नाही, त्याला शस्त्रे कापू शकत नाही. पुढे म्हणतात, कारण हा आत्मा कापता न येणारा, जाळता न येणारा, भिजवता न येणारा आणि निसंशय वाळवता न येणारा असा आहे. तसेच हा आत्मा नित्य, सर्वव्यापी, अचल, स्थिर आणि सनातन आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या या संवादामध्ये एक गोष्ट आपल्याला खूप सहजपणे लक्षात येणार आहे की जसं एखादी आई आपल्या छोट्या मुलाला एकच गोष्ट वारंवार वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सांगते, तसंच भगवंतानी अर्जुनाला समजवलेलं आहे. आणि एखाद्या माणसाला एखादी गोष्ट समजत आहे याच्या सगळ्यात मोठा प्रमाण काय, ते विचारत असलेला प्रश्न. तोच माणूस प्रश्न विचारणार आहे ज्याला हे समजत आहे की पुढे काय चालू आहे, काय चालू आहे. त्याच्याच मनामध्ये इन्क्विजिशन निर्माण होतो, ज्याला समजण्याची इच्छा आहे किंवा समजत आहे. आणि ही गोष्ट किंवा हा गुणधर्म या संवाद शैलीतून आपल्याला संपूर्णपणे पाहायला भेटतं. आणि आतापर्यंत मागच्या चार पाच श्लोकांमध्ये आपण हे पाहिलं की वारंवार भगवंत सांगत आहे की हा आत्मा नित्य आहे, हा आत्मा सर्वव्यापी आहे, तो अचल आहे, तो स्थिर आहे, तो सनातन आहे. पुढे म्हणतात हा आत्मा अव्यक्त आहे. शंकराची स्तुती करताना आपण म्हणतो व्यक्त अव्यक्त असा गुण शंकराचा सांगितलेला आहे आणि त्यामुळे हा आत्मा अव्यक्त आहे, अचिंत्य आहे आणि विकाररहित आहे. त्यामुळे त्या ओ my गॉडच्या पिक्चर मधून त्यांना जे सांगायचं होतं का की मैंने नहीं चलाया आत्मा ने चलाया, त्याचं उत्तर इथे आहे की हा विकाररहित आहे. विवेक असावा. म्हणून हे अर्जुना, हा आत्मा वर सांगितल्याप्रमाणे अशा लक्षणांनी युक्त आहे, हे लक्षात घेऊन तू शोक करणे योग्य नाही.
हा मारला जाईल किंवा हा मरेल ही भावना तसे पाहता मिथ्या आहे. हा तत्वज्ञानाचा बोध, एक्झिस्टेन्शियल नॉलेजचा बोध देता भगवंत त्याला हा पुरावा देता सांगत आहेत की तू ज्याच्यासाठी शोक करत आहे ते योग्य नाहीये. भगवंतानी आपल्या वाणीचं उद्बोधन, त्याचा उद्घाटन ज्या पहिल्या श्लोकापासून या श्रीमद भगवद्गीतेमध्ये टू पॉईंट इलेव्हन पासून केलेला आहे, तो याच्यापासूनच केलेला आहे की तू हा जो युक्तिवाद करतोय हा विद्वानांसारखा जरी असला तरी तू ज्यांच्यासाठी मोह करतोय ते त्याच्यासाठी योग्य नाही. तू ज्यांची काळजी करतोय असे ते या शोकसाठी योग्य नाही. आणि त्याची पार्श्वभूमी एक्सप्लेन करतात, जसं कमळाचे पान हळूहळू उघडतात उघडतात तसं भगवंत त्याला सांगतात की हे तू ज्यांना मारणार आहे असं समजतोय ते आत्मरूप आहेत, हे पाहण्याचा तू धैर्य ठेव, हे पाहण्याचं तू धाडस कर. आणि पुढे ते म्हणतात, परंतु जर तू आत्मा नेहमी जन्मणारा आणि नेहमी मरणारा आहे असं मानत असशील तरी सुद्धा हे महाभाव तू अशा रीतीने शोक करण्यासाठी योग्य नाही. सांगण्याची पद्धत किती निराळी आहे. माझंच बरं आहे असं सांगत नाहीये, माझं बरं आहे हे सांगितलं, त्याच्यानंतर तू जे सांगतोय जरी तू हे योग्य समजत असला तरी ते योग्य कसं नाहीये ते पुढे सांगतात. कारण असे मानल्यास त्यानुसार जन्माला येणारा प्रत्येक माणूस मृत्यूला पावणार आहे हे निश्चित आहे, आणि मेलेला माणूस पुन्हा पुनर्जन्माला प्राप्त होणार आहे हेही निश्चित आहे. त्यामुळे जर का तू हे विचार करत असेल की हे माझ्याकडनं मारले जातील तरी योग्य विचार आहे, हरकत नाही, तू यांना मार, यांचा पुनर्जन्म होणं निश्चित आहे. म्हणून या उपाय नसलेल्या गोष्टी विषयी तू शोक करणे योग्य नाही असं भगवंत म्हणतात. हे अर्जुना, सर्व प्राणी जन्मापूर्वी अप्रकट असतात आणि मेल्यानंतरही ते अप्रकट होणार असतात. अव्यक्तादिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत, मध्ये ते व्यक्त आहेत. अरे साधं उदाहरण आहे, आपल्याला माहिती आहे की व्हिजिबल लाईट जी आहे त्याची एक फिक्स फ्रिक्वेन्सी आहे, किंवा ऐकू येणारी जी ध्वनी आहे त्याची फिक्स फ्रिक्वेन्सी आहे. मग त्याच्या आधीचे जे अल्ट्राव्हायोलेट रेज किंवा त्याच्या नंतरचे जे इन्फ्रारेड रेज आहेत त्यांचं अस्तित्व नाही असं आहे का? जी गोष्ट आपल्याला माहीत नाही ती गोष्ट नाहीच असं विचार करणं किंवा याला युक्ती योग्य ठरवणं हे कितपत योग्य आहे? त्यामुळे भगवंत म्हणतात की ती आधी अप्रकट आहे, नंतरही अप्रकट आहे, पण फक्त ती मध्ये प्रकट आहे. मग अशा स्थितीत शोक कशाला करायचा? समोरच्याचं मन रखता त्याला कशा प्रकारे समजवावं ही युक्ती कोणाला शिकावी तर भगवंताकडून शिकते. Is a great diplomat.
आणि पुढे ते अर्जुनाला या दोन्ही बाजू सांगितल्यानंतर, तत्वज्ञानाची बाजू सांगून आणि व्यवहाराची बाजू सांगून, आत्मबोधाचा विषय सांगून आणि जर का जन्म आणि मरण याचा होतोय असं समजून तू काय ठरवतो असं समजत असला तरी, या दोन्ही परिस्थितींना सांगितल्यानंतर भगवंत अर्जुनाला कशा प्रकारे पुढे समजवतात हे आपण उद्याच्या सत्रामध्ये पाहूयात. आज आपण अध्याय नंबर दोन आणि श्लोक नंबर अठ्ठावीस पर्यंत आलेलो आहोत. आता आपण भगवद्गीतेची आरती घेऊयात आणि मग भारत माताची आरती घेऊयात आणि आजच्या सत्राला विराम करूयात. नारायण.
जय भगवद्गीते मैया जय भगवद्गीते. हरिय कमल विहारिणि, हरिय कमल विहारिणि, सुंदर सुपुनीते. ॐ जय भगवद्गीते. कर्म सुमर्म प्रकाशिनी कामासक्तिहरा, तत्त्वज्ञान विकाशिनी विद्या ब्रह्मकरा. ॐ जय भगवद्गीते. निश्चल भक्ति विधायिनी निर्मल मलहारी, शरण रहस्य प्रदायिनी सब विधि सुखकारी. ॐ जय भगवद्गीते. राग द्वेष विदारिणि कारिणि मोद सदा, भवभयहारिणि तारिणि परमानंद प्रदा. ॐ जय भगवद्गीते. आसुर भाव विनाशिनी नाशिनी तमरजनी, दैवी सद्गुणदायिनी हरिरसिका सजनी. ॐ जय भगवद्गीते.
ममता त्याग सिखावनी हरिमुख की वाणी। सकल शास्त्र की स्वामिनी श्रुतियों की रानी। ओम जय भगवद गीते। दया सुधा बरसावनी मातु कृपा की जय। हरि पद प्रेम दान कर अपनों कर लीजय। ओम जय भगवद गीते। ओम जय भगवद गीते। मैया जय भगवद गीते। हरि कमल विहारिणी हरि कमल विहारिणी सुंदर सुपुनीते। ओम जय भगवद गीते। ओम जय भगवद गीते। ओम जय भगवद गीते।
आरती भारत माता की, जगत की भाग्य विधाता की। मुकुट सम हिम गिरिवर सोवे सोवे, चरण को रत्नाकर धोए धोए, देवता कण कण में छाए छाए, वेद के छंद ज्ञान के कंद करे आनंद, शस्य श्यामल ऋषि जननी की, जगत की भाग्य विधाता की। जगत से यह लगती न्यारी न्यारी, बनी है इसकी छवि प्यारी प्यारी, कि दुनिया झूम उठे सारी सारी। देख के झलक झुकी है पलक, बड़ी है ललक, कृपा बर से जहाँ दाता की, जगत भाग्य विधाता की। पले जहाँ रघुकुल भूषण राम राम श्री राम, बजाए बंसी जहाँ घनश्याम घनश्याम, जहाँ पद पद पर तीरथ धाम तीरथ धाम, अनेकों पंथ सहस्त्रों संत विविध सदग्रंथ, सगुण साकार जगत माँ की, जगत की भाग्य विधाता की। गोद गंगा जमुना लहरे लहरे, वो भगवा पहर पहर पहरे पहरे, तिरंगा लहर लहर लहरे लहरे, लगे हैं घाव बहुत गहरे गहरे, हुए हैं खंड करेंगे अखंड, यत्न है चंड, सर्व मंगल वत्सल माँ की, जगत की भाग्य विधाता की। बढ़ाया संतों ने सम्मान सम्मान, किया वीरों ने जीवन दान जीवन दान, हिंदुत्व में निहित है प्राण प्राण, चलेंगे साथ हाथ में हाथ उठा कर मात, शपथ गीता गौ माता की, जगत की भाग्य विधाता की। आरती भारत माता की, जगत की भाग्य विधाता की।
धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो. बोलो सनातन हिंदू वैदिक धर्म की जय, भारत की जय, गौ माता की जय, भारत माता की जय, आज के आनंद की जय, डिकोड गीता टू कोड लाइफ संकल्प की जय, जय जय. हम
आलं का रे? आला का साऊंड जास्त आला वगैरे, आवाज जास्त वगैरे वाटला का?
हा? नाही, आता काय हे बसव आवाज.
बसवलंय का?
हा.
अरे वा.
सगळ्या म्हणजे कोणताही शब्द न ऐकता राहिला नाही, सगळं ऐकलं. आणि आज दुसरा अध्याय चालू आहे. अकराव्या श्लोकापासून अठराव्या श्लोकापर्यंत झाला.
अरे, आज दुसरा आहे का तिसरा आहे?
तेच आहे आणि महत्वाचं तेच आहे भगवद्गीतेचं, दहाव्या श्लोकापासून तिसाव्यापर्यंत.
या ना सगळेजण या, एकत्र फोटो घेऊ. ए छोटू फोटो घे.
दुसऱ्या अध्यायातला दहावा संपला, अकराव्यापासून तिसाव्यापर्यंतच भगवद्गीता आहे खरी.
दादाच्या ये
मग आता फक्त प्रस्तावना असल्यासारखी आहे का?
सर,
दुसरा अध्याय मोठा आहे का?
हा काय?
मोठा आहे का जास्त दुसरा अध्याय?
हो, बहात्तर श्लोक,
आज लाभ भेटत आहे मला.
बहात्तर श्लोक, बहात्तर आहे.
एका दिवशी हे श्लोक होत नाही का? एका दिवशी बहात्तर होतात का?
एक असा योग रेल मेडिकल कॉलेजच्या कुठल्या मास्तर सोबत असा मला वाटलेलं.
आज अठ्ठावीस झाले, अठराव्या श्लोकापासून अठ्ठ्याहत्तराव्या श्लोकापर्यंत झाले.
हो हो, ठीक आहे, प्रसाद दे ओंकार सगळ्यांना.